हॉटेल व हेअर सलूनला आग, दोन्ही दुकाने जळून खाक, 7,55,000चे नुकसान. वाशिम नाका परिसरातील घटना. रिसोड शहरातील वाशिम नाका येथील हॉटेल व हेअर सलूनला आग लागून दोन्ही दुकाने जळून खाक होऊन 7,55,000 रुपयांचं नुकसान झाल्याची घटना दिनांक 27 जानेवारी रोजी रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. याबाबत माहिती अशी की रिसोड शहरातील वाशिम नाका येथे असलेल्या संदेश संजय खोडके यांची खोडके पाटील नाश्तागृह व त्यालगत असलेल्या रवी दळवी यांची बॉम्बे हेअर सलूनमध्ये धूर व आग निघत असल्याचं या परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ याबाबतची सूचना रिसोड पोलीस स्टेशन, महसूल प्रशासन व अग्निशामक दलाला दिली. महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनासह अग्निशमन दलाचे दोन वाहन घटनास्थळी दाखल झाले. मात्र तत्पूर्वी याबाबतची सूचना महावितरणला मिळाली असता महावितरणाचे कर्मचारी यांनी तात्काळ वाशिम नाका परिसरातील विद्युत पुरवठा बंद केला. घटनेची माहिती मिळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, नायब तहसीलदार गजानन जवादे, महसूल अधिकारी धनंजय काष्टे, किशोर अवचार, ठाणेदार भूषण गावंडे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. रिसोड नगर परिषदेचे मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांच्या नेतृत्वात प्रतापराव देशमुख, अग्निशमन दलाचे कर्मचारी प्रफुल्ल काळे, गजानन पवार, चालक अझरुद्दीन, शिवा शेलार, संजू पवार यांनी शर्थीचे प्रयत्न करून सदर आग आटोक्यात आणली. यामुळे पुढील अनर्थ टळाला. मात्र या आगीमध्ये हॉटेल व सलून पूर्णपणे जळून खाक झाली असून दोघांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप कळू शकले नाही. आग लागल्याची माहिती शहरात पसरताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. सदर घटनेचा दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशाने महसूल अधिकारी धनंजय काष्टे, मंडळ अधिकारी उत्तम नफते, ग्राम महसूल अधिकारी किशोर अवचार यांनी पंचनामा केला. यामध्ये हॉटेल संचालक संदेश खोडके यांच्या खुर्च्या, table, fridge, thermos, ceiling fan, cooler, रसवंती व इतर भांडे असा 2,35,000 रुपयांचा नुकसान झालंय. तर वातानुकूलित बॉम्बे हेअर सलूनचे संचालक रवी दळवी यांचे हेअर सलूनमधील सलून खुर्ची, फर्निचर, प्लायवूड, पंखे, inverter, battery, home theatre, TV, salon machine, दुकानाचे शटर व इतर साहित्य असा 5,20,000 रुपयांचं नुकसान झाल्याचा पंचनामा करण्यात आलाय. सदर पंचनामा करून अहवाल महसूल कार्यालयाला पाठवण्यात आलाय. सदर दुकानाला आग लागून दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे दुकान मालक रवी दळवी व संदेश खोडके यांच्यावर आर्थिक संकट ओढावले असून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी नागरिक करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.